नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मऊ अशी लुसलुशीत बनणारी इडली, ते पण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने. तुम्ही बघू शकता मंडळी, चारही बाजूनी तुम्ही इडलीला अशा प्रकारे तोडणार तर तुम्हाला एकदम जाळीदार दिसून येणार. तर तुम्हाला जर ही इडली बनवायची असेल तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला तर मंडळी, आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला घ्यायचे आहे राईस, जे की तांदूळ, आणि आपल्याला तांदूळ असे घ्यायचे आहे जे स्वस्त भावाचे तांदूळ आहे. आणि तुम्ही जर या ठिकाणी राशनचा तांदूळ वापरत असाल तर एक चांगलावाला तांदूळ वापरा आणि एक हलकावाला तांदूळ वापरा. तर इथे बघू शकता मी 2 ग्लास हे वाले पांढरे तांदूळ टाकून घेतलेले आहे आणि आता एक ग्लास मी दुसरा तांदूळ घेणार आहे. इथे पाहू शकता मंडळी तुम्ही कलर या तांदळाचा चेंज आहे, थोडासा ब्राऊन राईस आहे. या ठिकाणी तुम्ही कलर चेंज नसला तरी चालेल, पण हलक्या हलक्या भावाचे किंवा स्वस्त भावाचे तांदूळ वापरा. पण 2 प्रकारचे तांदूळ वापरायचे आहे आपल्याला, हे लक्षात ठेवा. जर तुमचं मेजरमेंट प्रॉपर असेल, परफेक्ट असेल तर तुमची इडली नक्की सॉफ्ट आणि 2-3 दिवस खाणार अशी बनणार. तर इथे बघू शकता मंडळी, मी इथे अख्खे उडीद घेतलेले आहे. तुम्ही या ठिकाणी डाळसुद्धा यूज करू शकता 1 वाटी. आणि त्यानंतरच सोबतच आपलं डाळ आणि तांदळाचं मेजरमेंट पाहूनच आपल्याला इथे मेथी टाकायची आहे. तर 1 मोठा चम्मच मी मेथीसुद्धा टाकून घेतलेली आहे. आता मी इथे उडदाची जे डाळ आहे किंवा अख्खे उडीद आहे हे पॉलिशचे वापरलेले आहे, त्यामुळे आपल्याला स्वच्छ या डाळीला आणि तांदळाला धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडंसं जास्त पाणी टाका, कारण की तांदूळ आणि डाळ फुगते, त्यामुळे आपल्याला थोडंसं जास्त पाणी टाकायचं आहे. तर मी रात्रभरासाठी तसंच ठेवलेलं होतं मंडळी, मी असं नाही केलं 2-3 घंट्यासाठी ठेवलं आणि मिक्सरमधून काढलं. तुम्हीसुद्धा ही चूक करू नका, कारण की ही चूक करणार तुम्ही तर तुमचं इडली जे आहे ते परफेक्ट बनणार नाही. त्यामुळे ही चूक तुम्ही टाळा आणि त्यानंतरच तुम्ही अशा प्रकारे रात्रभर भिजल्यानंतरच मिक्सरमधून काढा. तर बघा मंडळी, मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता मिक्सरमधून आपल्याला या पेस्टला काढून घ्यायचं आहे. अर्धा ग्लास पाणीसुद्धा टाका इथे या स्टेजवर. तुम्हाला जितकं पाणी टाकायचं आहे तितकं तुम्ही आत्ताच ॲड करा यात, कारण की नंतर तुम्हाला पाणी बिलकुल वापरायचं नाही आहे. तुम्ही काय करता, आता जेव्हा बेटर बनवता तेव्हा थोडंसं घट्ट बनवता आणि नंतर सगळं पूर्ण बेटर बनल्यानंतर तुम्ही त्यात पाणी टाकता, पण आपल्याला तशी चूक बिलकुल करायची नाही आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे मी बेटर बनवून घेतलेला आहे मंडळी. तुम्हालासुद्धा अशाच प्रकारे बनवायचं आहे, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे आणि बारीक असं मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर बघा मंडळी, आपलं पूर्ण इथे बेटर काढून झालेलं आहे. एक कुकर म्हणजे एक कुकरला थोडंसं कमी. आणि तिसरी स्टेप आहे मंडळी, तुम्हाला हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 ते 6 मिनिट असं हाताने फिरवत राहायचं आहे, ते पण कंटिन्युअसली. कारण की तुम्ही जर अशा ही पद्धत यूज करणार तर तुमचं बेटर सकाळी जेव्हा तुम्ही पाहणार किंवा संध्याकाळी तुम्ही पाहणार तर तुमचं बेटर एकदम परफेक्ट असं फुगलेलं राहणार मंडळी. तर बघा मंडळी, मी दिवसभर याला असंच ठेवलेलं होतं. आता संध्याकाळचा टाईम झालेला आहे आणि त्यानंतर मी इथे चेक करत आहे की माझं बेटर फुगलं की नाही. बघा मंडळी, मी इथे मीठ किंवा इनो यात काहीच टाकलेलं नाही आहे किंवा पाण्याचा यूजसुद्धा केलेला नाही आहे. जे मिक्सरमधून काढलं तेच बेटर आहे हे. तुम्हीसुद्धा ही टिप्स नक्की ट्राय करा आणि तुमचं बेटरसुद्धा असंच फुगणार. तर बघा मंडळी, पूर्ण कुकरभर बेटर झालेलं आहे आपलं आणि छान असं फुगलेलं आहे आणि खूपच मस्त असा इडली, डोसा, अप्पे सर्व होणार या बेटरनी. आपल्याला दुसरं बेटर वापरायची काहीच गरज नाही. आता चौथी चूक तुम्ही काय करता मंडळी, जेव्हा आपण मिक्सरमधून हे बेटर काढतो तर दोन्ही कुकरमध्ये आणि गंजामध्ये एकच चम्मच यूज करता आणि गंजाच्या बेटरमध्ये आपण मीठ टाकतो तो चम्मच तुम्ही त्यात यूज करता आणि त्यानंतर तुमचं बेटर जे आहे ते पूर्णपणे आंबून जाते. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी खायच्यासुद्धा कामाचं राहत नाही. त्यामुळे तुम्हाला दोन्ही बेटरमध्ये अलग अलग चम्मच ठेवायचे आहे आणि ज्या बेटर ज्याचा तुम्ही अप्पे किंवा डोसा बनवणार आहे किंवा इडली बनवणार आहे त्या बेटरमध्ये आपल्याला मीठ टाकायचं राहते, तर त्याचा चम्मच अलग ठेवायचा आहे. तर बघा मंडळी, आता इडली बनवायसाठी मला थोडंसं पातळ पाहिजे होतं, पतलं पाहिजे होतं, त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकून घेतलं. तुम्हीसुद्धा तुमच्या मेजरमेंटनुसार तुम्ही इथे पाणी टाकू शकता. तर बघा इथे आपल्याला आता इडलीचे भांडे घ्यायचे आहे आणि पटकन असं तेल लावून आपल्याला जे बेटर आपण तयार केलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. इडलीमध्ये सुद्धा मी इथे इनो, सोडा याचा कोणताही वापर केला नाही आहे, फक्त मीठ टाकलेलं आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करा, तुमचीसुद्धा इडली अशाच प्रकारे बनून तयार होणार. तर बघा मंडळी, आपल्याला आता इथे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पटपट आपलेवाले जे इडलीचे भांडे आहे त्यात बेटर टाकून आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. तर मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक करा आणि सपोर्टसुद्धा करा, कारण की मंडळी तुमच्या सपोर्टमुळे मला खूप मोटिवेशन मिळतं आणि व्हिडिओ बनवण्याससुद्धा खूप आनंद येतो. त्यामुळे तुम्ही नक्की सपोर्ट करा. तर बघा मंडळी, मी इथे आता बेटर टाकून घेत आहे पूर्ण आणि त्यानंतर आपलं भांडं आपल्याला पटकन असं गॅसवर ठेवायचं आहे, कारण की मंडळी जे आपण इडली लावणार आहे आता त्याला आपल्याला फुल फ्लेमवर ठेवायचं आहे गॅसवर, स्लो फ्लेमवर ठेवू नका, कारण की मंडळी जी इडली आपली फुगते ना ते जास्त पावर आपल्याला गॅसचा ठेवायचा राहतो आणि त्यानंतरच आपली इडली परफेक्ट अशी बनून तयार होते. तर टाकून घ्या, अशा प्रकारे आपल्याला टाकायचं आहे. जास्त फुल भरायचे नाही आहे इडलीचं जे भांडं आहे किंवा इडलीचा जो साचा आहे तो पूर्णपणे फुल असा भरायचा नाही, कारण की इडली थोडीशी फुगतेसुद्धा. त्यामुळे बघा आता मी इथे गॅसवर ठेवलेला आहे मंडळी. त्यानंतर मी आता इथे चेक करत आहे माझी इडली बनली आहे की नाही. तर तुम्ही बघू शकता मंडळी, इडली आपली कशा प्रकारे फुगलेली आहे आणि खूप छान अशी मऊ अशी जाळीदार झालेली आहे. आता 5 मिनटं अजून आपल्याला असंच ठेवायचं आहे आणि अजून आपल्याला झाकण काढून चेक करायचं आहे आपली इडली परफेक्टपणे अशी बनली की नाही. आता मी पटकनच इथे माझेवाले जे साचे आहे याचे इडलीचे ते पटकन इथे काढणार आहे आणि तुम्हाला दाखवणारसुद्धा आहे कशा प्रकारे इडली बनलेली आहे. तर बघू शकता मंडळी, आपल्याला इथे चम्मच किंवा स्पॅच्युला काही असेल तुमच्याकडे तर त्यांनी अशी इडली आपल्याला काढून घ्यायची आहे, जेणे की आपली इडली परफेक्ट निघणार आणि जे तळाला लागतं ते सुद्धा लागणार नाही. तर बघा मंडळी, मी इडली परफेक्ट अशी काढून घेतलेली आहे आणि बघा मागच्या साईडनी सुद्धा किती जाळीदार बनलेली आहे. तुम्हाला नंतर मी दाखवणारच आहे कशा प्रकारे माझी इडली बनलेली आहे. खूप मंडळी 2 ते 3 दिवस तुम्ही इझिली खाऊ शकता, यात म्हणजे आंबट नाही होणार, काहीच होणार नाही, तुम्ही बघू शकता इथे. तर बघा मंडळी, आपल्या अशाच प्रकारे सर्व इडल्या बनलेल्या आहे. आता मी दाखवते तुम्हाला माझ्या इडल्या कशा प्रकारे बनवल्या आणि मी कशा प्रकारे इडल्या बनवते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. ही प्रोसेस तुम्ही ट्राय करणार तर तुमच्यासुद्धा 100% मी गॅरंटी देते तुमच्यासुद्धा इडल्या अशाच प्रकारे बनणार. खूप छान आणि मस्त 2 ते 3 दिवस तुम्ही खाऊ शकणार अशासुद्धा. तर बघा मंडळी, इथे आपल्या इडल्या पूर्णपणे बनून तयार आहे. यासोबत मी सांबारसुद्धा बनवलेला आहे. जर तुम्हाला सांबारची रेसिपी पाहिजे असेल तर ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा, ते सुद्धा मी अपलोड करणार आहे याच चॅनलवर. तर बघा मंडळी, आता मी तुम्हाला इथे इडली अशी तोडून दाखवते. बघा किती जाळीदार बनलेली आहे मंडळी. चारही बाजूनी तुम्ही तोडणार तरीसुद्धा अशाच प्रकारे इडली राहणार आणि खूप अशी मस्त जाळी आली आहे अंदरून, बिलकुलही रफ किंवा अशी टाईट झालेली नाही आहे. खूप लोक इडल्या बनवतात पण परफेक्ट बनत नाही, पण ही प्रोसेस तुम्ही नक्की ट्राय करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आराम करा आणि एन्जॉय करा.